ajay devgn आणि kajol यांची प्रेम कहाणी बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध आहे. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी या दोघांनी विवाह केला होता. हलचल चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये पहिल्यांदा त्यांची भेट झाली होती. त्यांना दोन मुले असून मुलगा युग दोन हजार दहामध्ये आणि मुलगी न्यासा दोन हजार तीनमध्ये जन्माला आली. सोशल मीडियावर दोघेही एकमेकांसाठी प्रेम भरल्या पोस्ट शेअर करत असतात. मात्र सध्या त्यांच्या नात्यात काहीतरी बिनसले अशी चर्चा रंगली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बॉलिवूडच्या या धमाकेदार जगात जिथे सेलिब्रिटींच्या आयुष्यावर सतत नजर ठेवली जाते, तिथे अफवा अनेकदा थोड्याशा वाऱ्याने फिरतात आणि लोकांच्या नजरेतून कोणीही सुटत नाही. असेच एक जोडपे म्हणजे kajol आणि ajay devgn. ही जोडी आज सुद्धा चाहत्यांना फार आवडते. दोघेही अनेक वेळा सर्वांसमोर प्रेम व्यक्त करताना दिसतात, परंतु व्हॅलेंटाईन डे नंतर चाहत्यांना त्या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्याची शंका येत आहे. ajay devgn आणि kajol यांच्या घटस्फोटाच्या अफवा वेळोवेळी समोर येत असतात. व्हॅलेंटाईन डेला सर्वजण आपल्या पार्टनरबद्दल प्रेम व्यक्त करत असतात. सोशल मीडियावर जोडीदारासोबतचे फोटो पोस्ट करत असतात. व्हॅलेंटाईन डेला Ajay Devgnने Kajolसोबतचा एक जुना फोटो पोस्ट केला आहे. त्यात त्याने लिहिलं आहे की माझं हृदय मी कोणासोबत शेअर करावं हे मी आधीच ठरवलं होतं. माझी आजची आणि रोजची व्हॅलेंटाईन kajol असं त्याने म्हटलं आहे. परंतु Kajolची पोस्ट पाहून नेटकऱ्यांना धक्का बसलाय. Kajolने सोशल मीडियावर स्वतःचा फोटो पोस्ट केला आहे. फोटोला कॅप्शन देत तिने म्हटलं आहे, मला व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा, लव्ह you, self love. यासोबत तिने एक सेल्फ लव्ह असं हॅशटॅग जोडलं आहे. त्यामुळे चाहत्यांना अजय Kajolमध्ये काहीतरी बिनसलं आहे का अशी शंका येत आहे. या दोन पोस्टमधील तफावतीमुळे सोशल मीडियावर विविध प्रतिक्रिया उमटल्या असून काहींनी त्यावर विनोदी प्रतिक्रिया दिल्या आहेत, तर काहींनी त्यांच्या नात्यात बिघाड झाल्याचा अंदाज वर्तवला. एका युजरने कमेंट केली आहे की कलेश चालू आहे मित्रांनो, तर दुसऱ्याने लिहिलं आहे की अजय नेहमीच तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि कधीच व्हॅलेंटाईन डे विश करत नाही, म्हणून Kajolने वैतागून अशी पोस्ट टाकली असावी. याआधी देखील या जोडप्यांच्या घटस्फोटाबद्दल बातम्या आल्या होत्या, पण त्यानंतर अभिनेत्यानेच या बातम्यांवर फॅमिली फोटो पोस्ट करून प्रत्येक अफवेला पूर्णविराम दिला होता. ही केवळ अफवा होती हे सिद्ध झालं, पण चाहते आजपर्यंत या खोट्या बातम्या विसरलेले नाहीत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.